जय महाराष्ट्र मित्रांनो, ज्यांनी दोन हजार चोवीसची पूर्वपरीक्षा दिली त्यांना माहीत एम सी क्यू किती महत्त्वाचे आहेत, त्यामुळे वेगळे काय सांगण्याची गरज नाही. पहिला प्रश्न पहा काय, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला आहे? पंचेचाळीसवी घटना दुरुस्ती, शेहेचाळीसवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती का चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती? तर कोणत्या घटना दुरुस्ती करण्यात आला आहे? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती. बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली? तर एकोणीसशे शहात्तरला सरदार स्वर्णसिंह समिती एकोणीसशे शहात्तर. तर दहा मूलभूत कर्तव्याची यादी टाकण्यात किती? दहा मूलभूत कर्तव्याची यादी टाकण्यात आली ती दहा मूलभूत कर्तव्य. तर अकरावी मूलभूत कर्तव्याची यादी कधी टाकण्यात आली? तर अकरावी मूलभूत कर्तव्याची यादी शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. कोणची? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोनला टाकण्यात आली भारतीय राज्यघटनेमध्ये. आठ नंबरचा प्रश्न काय विचारला आहे? भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? स्वातंत्र्य, समता, न्याय का बंधुभाव? तर कोणत्या दिला आहे? तर न्याय. स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुभाव. तर न्याय म्हणजे काय? तर न्याय म्हणजे न्यायाची तीन स्पष्ट स्वरूपे सांगण्यात आली आहेत: सामाजिक न्याय, आर्थिक न्याय व राजकीय न्याय. सामाजिक न्याय म्हणजे धर्म, वंश, लिंग, जात या कोणत्याही भेदभावाविना सर्व नागरिकांना समान वर्तणूक प्रदान करणे. आर्थिक न्यायामध्ये उत्पन्न व संपत्तीची विषमता नष्ट करण्याच्या प्रयत्नाचा समावेश होतो. राजकीय न्यायामध्ये सर्वांना समान राजकीय हक्क, सार्वत्रिक प्रौढ मतदान पद्धती, राजकीय संधीची समानता इत्यादीचा समावेश होतो. तर स्वातंत्र्य म्हणजे काय? तर पहा, स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ कोणत्याच व्यक्तीवर बंधन नसणे म्हणजे स्वातंत्र्य. समानता म्हणजे कोणत्या विशिष्ट गटास विशेषाधिकार उपलब्ध नसणे होय. स प्रस्ताविक सर्व भारतीय नागरिकांना दर्जा व संधीची समानता देण्यात आली आहे. तर बंधुभाव, बंधुता म्हणजे काय? बंधु बंधुभावाची भावना होय म्हणजेच काय? बंधुता. तीन नंबरचा प्रश्न काय? भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? कोण भूषवितात? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान का गृहमंत्री? कोण? राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक काय एक, राष्ट्रपती भूषवतात केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्षस्थान. चार नंबरचा प्रश्न काय? सामान्यपणे संघराज्य पद्धतीतील कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? तर द्विगृही. एकगृही आहे का? नाही. प्रश्न जर आवडले असेल तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.